ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, हा पवार साहेब गटाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. तर आपण बघितलं असेल की वन रूम किचन नावाचा चित्रपट आला होता आणि त्यामध्ये अजय अतुल यांनी एक गीत गायलं होतं, मन शुद्ध तुझं दोस्त आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवाही कुणाची. त्यांचं मन शुद्ध आहे, त्यांचं मन पवित्र आहे, त्यांच्यामध्ये अनेक गट्स आहेत, त्याच्यामुळे ते न घाबरणारे आहेत आणि ते अनेक पक्षाच्या संपर्कात जरी असले तर ते योग्य योग्य ठिकाणी येतील. आणि होळीच्या त्याच शुभेच्छा, कारण त्यांच्याशिवाय म्हणजे ते सत्तेत असल्याशिवाय हे विधिमंडळ सुद्धा कलरफुल वाटत नाही.
उद्धव ठाकरेंना काय शुभेच्छा असतील?
उद्धव साहेबांना उद्धव साहेबांना शुभेच्छा अशा आहेत की ते विधिमंडळाच्या कामकाजात कधी कधी सहभागी होतात. तेरे गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद, अशी जी काही महाविकास आघाडीची सध्या परिस्थिती आहे तर त्यांना इथं वारंवार का यावं वाटत नाही, त्याचं कारण असं आहे की त्यांचं मन इथे काही रमत नाही. त्यामुळं उद्धवजींना मी भावी मुख्यमंत्री या पदाच्या शुभेच्छा देतो.
बरेच वर्ष मंत्रिमंडळात असलेले भुजबळ साहेब सध्या त्यांचा पण रंगांचा बेरंग झालेला पाहायला मिळतो.
हा ते मोठे नेते आहेत, त्याच्याबद्दल मी काय बोलणार. भुजबळ साहेबांनी छावा चित्रपट बघितला असेल, त्या छावा चित्रपटामध्ये एक शेवटचं वाक्य कवी कलशाच्या तोंडी आहे, कविता खतम हुई महाराज, म्हणजे आता शेरोशायरी संपलेली आहे. जा रहे हैं, हमने कहा था कि हम नमक है महाराज, शत्रुओं की चोट पर लगने जा रहे. त्याच्यामुळे लवकरच त्यांना आनंदाचा शिधा मिळो अशी माफक अपेक्षा होळीच्या निमित्तानं मी करतो.
चित्राताई वाघ
चित्राताई त्या आता नवीन नवीन त्यांची ऍडमिशन झालेली आहे वरच्या सभागृहामध्ये आणि त्यांच्यासाठी सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया, प्रसाद लाडांसारखे त्यांचे भाऊ आहेत आणि आमच्या चित्राताई आमच्यासाठी पण मोठ्या भगिनी आहेत, त्यामुळे त्यांची माया नेहमीच कायम राहील. पण नवीन ऍडमिशन असल्यामुळे ताई आता फुल बॅटिंग करतायत, पण त्यांना सुद्धा एक मला असं वाटतं त्यांच्या रूपाने एक उत्कृष्ट संसदपटू महाराष्ट्राला भेटलाय.
आपल्या विदर्भातील आपल्या विदर्भातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
होळीच्या शुभेच्छा. त्यांना काय चॅम्पियन म्हणता येईल म्हणता येईल त्यांना. जशी भारताने आता मॅच जिंकलेली आहे न्यूझीलंडच्या विरुद्ध, हा तर ते मला असं वाटते राजकारणामधले रोहित शर्मा आहेत, ते कॅप्टन आहेत महायुतीचे, त्यामुळे अशा कॅप्टनच्या याच्यामध्ये सर्वच महायुतीचं सरकार हे चॅम्पियन राहील.
I P S I P L champion trophy सरतेशेवटी दादा.
हा. अजित दादा.
कोण आहे?
दादा एकटे एकीकडे, अख्खी फलटण एकीकडे. हाथी घोड़े तोफ तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है. हे दादांचं. Thank you.
गीत दाखवा तू.
होळीचं गीत म्हणू चित्रपटातलं.
नाही, हिंदीच कशाला पाहिजे तुला? मराठी काय प्रॉब्लेम आहे? मराठी.
मराठी भाषेला जरा प्राधान्य द्यावं.
मराठीमध्ये होळीची गाणी कमी आहे का?
हा,
मराठीत गाणी कमी आहे मला वाटतं होळीवरची.
तुम्ही मराठी नीट ऐकतच नाही. मराठीत सर्वात कलरफुल.
बरं, मग मराठी गाणं म्हणा. चला, मला ऐकत.
मला आठवण नाही.
मराठी गाणं आहे.
कोणतं?
सर, आता ते पण सांगितलं.
हा.
पूर्ण आहे ते. मराठी.
हिंदी चित्रपट. होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा, हिल मिल आई लोग लुगाई, सच कहत है कबीरा अवध में, होली खेले रघुबीरा. आपण सर्व पत्रकार बांधवांना होळीच्या शुभेच्छा. आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण असा कलरफुल येवो आणि होळी आपल्या सर्व परिवारास आनंद देऊन जावो.